नमस्कार, मी पल्लवी. प्राईम रिपब्लिक न्यूज चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. पाहूयात काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी.
आइस्क्रीमची तपासणी सुरू. दोष आढळलेल्या पाणी, कोल्ड्रिंक्सचेही प्रशासनाने घेतले नमुने. सोलापूर शहराचे अन्न प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त साहेबराव देसाई म्हणाले, मार्च ते मे या कालावधीत अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांनी ही मोहीम राबवली आहे. या कालावधीत लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया असतानाही अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांनी निवडणुकीची जबाबदारी सांभाळत त्यांचे तपासणीचे मूळ काम केले आहे. बाटलीबंद पिण्याच्या पाण्याचे 2 नमुने घेण्यात आले आहेत. आईस्क्रीम आणि डेझर्ट्सचे 4 नमुने घेण्यात आले आहेत. बेकरी पदार्थ व शीतपेयांचे 3 नमुने असून एकूण 6 नमुने घेण्यात आले आहेत. घेतलेले नमुने तपासणीसाठी पुण्याच्या प्रयोगशाळेला पाठवण्यात आले आहेत. या तपासणीचा अहवाल आल्यानंतर नमुने दोषी असलेल्या आस्थापनांवर अन्न सुरक्षा व मानदे या कायद्यानुसार कारवाई केली जाणार आहे. यंदाच्या उन्हाळ्याचा कालावधी मोठा असल्याने नागरिकांनी उन्हाचा तडाखा व उकाड्यापासून दिलासा मिळवण्यासाठी शीतपेये, आईस्क्रीम, मठ्ठा, लस्सी, ताक या पदार्थांवर मनसोक्त ताव मारलेला आहे. आपण खात असलेले पदार्थ किती शुद्ध आहेत याबद्दल अनेकांच्या मनात शंकाही आली होती. तपासणीसाठी पाठवलेल्या नमुन्यांच्या अहवालानंतरच सर्व गोष्टी उघड होणार आहेत.